नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मग या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. पूर्णा आजी आता आजारी असतात, तर सायली आता नेहमीप्रमाणे पूर्णा आजींच्याच खोलीत राहून त्यांची सेवा करत असते. तर पूर्णा आजी आता कल्पनाला सांगत असतात की मला प्रतिमाला भेटायचं आहे. त्याचमुळे कल्पना फोन करून रविराज आणि प्रतिमाला घरी बोलावते. त्या दोघांनाही आता खूप काळजी वाटते की नक्की पूर्णा आजींना काय झालं आहे. तर मधुभाऊ सुद्धा आता सुभेदारांच्याच घरी येतात आणि त्यावेळेस रविराज प्रतिमा घरी येतात, त्यावेळेस मधुभाऊ आता रविराजांशी बोलू लागतात. मधुभाऊ आता सहजपणे रविराजला विचारतात की वीस वर्षापूर्वी तुमचा अपघात वगैरे काही झाला होता का? तर रविराज वीस वर्षापूर्वीचा घडलेला प्रकार सांगत असतात, मधुभाऊंना सांगतात. तर मधुभाऊंना आता पटलेलं असतं की सायलीच खरी तन्वी आहे, पण त्यांच्याकडे कुठलाही पुरावा नसल्यामुळे आता ते काहीही करू शकत नसतात, त्यामुळे ते गप्प बसतात. रविराज म्हणतो की मी पूर्णाजींना आता त्यांच्या खोलीत बघून येतो असं म्हणत आता पूर्णाजींना खोलीत जातात. तर मित्रांनो त्यांना पाहायला भेटतं की सायली बेडच्या खाली बसलेली असते आणि सायलीच्या पाया उलट्या दिशेने असतो, त्यामुळे आता तुळशीपत्राची खूण दिसते आणि रविराजला धक्काच बसतो, कारण सेम खूण तन्वीच्या पायावर सुद्धा आहे. त्यामुळे रविराज आता सायलीजवळ येऊन त्या तुळशीपत्राच्या खुणाबद्दल विचारू लागतो. तर मित्रांनो आता कळेल का की सायलीच खरी तन्वी आहे? हे सगळं पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का ते कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.